पेपरमध्ये आलेले हे फसवे प्रश्न बघा किती सुंदर आहे. आणि इथे बघा काय म्हटलंय, समसंख्या म्हटलेली आहे, इथे सम आहे, विषम इथे म्हटलेलं आहे आणि विषम आहे. आणि यामध्ये पण कसे ट्विस्ट आणि टर्न आहे ते आपण बघायचे, कशी गुगली टाकल्या जाते. पहिले आपण सम बघू, नंतर विषम संख्येकडे जाऊ. शांततेत समजून घ्या, हे प्रश्न एक्झाम मध्ये आलेले आहे, तेच प्रश्न आपण इथे घेतलेले आहे. बघा इथे अठ्ठावीस नंतर पंधरावी समसंख्या तुम्हाला विचारलेली आहे. आता समसंख्या विचारलेली आहे तर तुम्हाला समसंख्या काढायची असेल अठ्ठावीस नंतरची, तर आपण अठ्ठावीस ही संख्या घेऊ. अठ्ठावीस ही ऑलरेडी समसंख्या आहे, लक्षात ठेवा, इथं कीवर्ड आहे समसंख्या ही. आणि त्यानंतर पंधरावी म्हटलंय म्हणजे प्लस, आणि समसंख्या ह्या दोन दोन नंतर येतात, म्हणजे दोन असेल तर चार, चार नंतर असेल तर सहा, म्हणजे इथे तुम्हाला फिफ्टीन करावं लागेल आणि दोन दोनचा फरक असल्यामुळे मल्टिप्लाय बाय टू करावं लागेल. म्हणजे अठ्ठावीस प्लस पंधरा इंटू टू, म्हणजे याची बेरीज जर केली पंधरा दोन्ही तीस होते, तर याचं उत्तर तुम्हाला इझिली पकडते अठ्ठावन्न नंबरचा, जे की ऑप्शन नंबर टू आहे. सोपा प्रश्न होता, परंतु हा प्रश्न या मेथडनं सॉल्व्ह करता येणार नाही, कारण की इथे एकोणवीस नंतरची नववी समसंख्या तुम्हाला विचारली आहे. नववी समसंख्या, एकोणीस ही समसंख्या आहे का रे बाबा? नाही. मग एकोणीस लिहिले, पहिले याच्या समोरची एक संख्येच्या टाकायची, जे एक समसंख्या जर टाकली तर हे नऊ नाही राहणार, तर हे आठ झाले, म्हणजे हे झाले किती वीस, बरोबर आहे. आता हे वीस झाले, आता वीस मध्ये प्लस हे आठ झाले, कारण की एक समसंख्या तर घेतली मी वीस नंबरची, तर एट मल्टिप्लाय बाय किती करायची आहे तुम्हाला, तर समसंख्या दोन्ही मल्टिप्लाय करा ते दोन, म्हणजे वीस प्लस आठ दोन्ही सोळा जर केले तर उत्तर तुम्हाला भेटते थर्टी सिक्स, जे की ऑप्शन नंबर फर्स्ट आहे. कळलं सर्वांना? हे समसंख्यांचं झालं. आता विषम संख्यांचं समजून घ्या. विषम संख्यामध्ये पण अशाच प्रकारचं ट्विस्ट असते. जसं पहिल्या प्रश्नामध्ये सोळा नंतर बावनवी विषम संख्या म्हणते, तर विषम संख्या म्हटली तर सोळा ही विषम संख्या आहे का रे बाबा? नाही. तर सोळा मध्ये पहिले एक टाका आणि विषम संख्या तयार केला म्हणजे सतरा झाली. मग सतरा आली तर एक विषम संख्या या बावन्न मधून मायनस झाली, म्हणजे बावनच्या ठिकाणी एक्कावन्न झाले. म्हणजे याच्यात काय करावं लागेल, एक्कावन्न आणि मल्टिप्लाय बाय दोन करावं लागेल, कारण की विषम संख्या सुद्धा दोन दोन नंतर येतात. आता याची बेरीज करायची आहे, सतरा प्लस एक्कावन्न दोन्ही किती होतात, एकशे दोन होतात. आणि याचं जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर उत्तर तुम्हाला मिळते एकशे एकोणवीस, जे की ऑप्शन नंबर एक आहे. आणि शेवटचा प्रश्न हा तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता, तरी मी सॉल्व्ह करून देतो. बघा पंधरा हे विषम संख्या आहे, याला प्लस करायचं आहे ट्वेंटी फाईव्ह इंटू टू, कारण की ऑलरेडी विषम संख्या म्हटलेली आहे. नंतर पंधरा प्लस <clears throat> पन्नास आणि याचं उत्तर तुम्हाला पाहायला भेटते सिक्स्टी फाईव्ह, जे की ऑप्शन नंबर सेकंडला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.